नमस्कार, पूर्वा लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज मॉलमध्ये आली आहे आणि माझ्याबरोबर माझे मिस्टर आणि माझा मुलगा आहे. ते पुढे आहेत आणि मी मागे आहे, व्हिडिओ करत आहे. चला, सरकत्या जिन्याने आपण वर जाऊ. परत आता दुसऱ्या मजल्यावर जायचं आहे सरकत्या जिन्याने. चला. चला, माझ्यासोबत चला. आपण बर्गर किंगमध्ये जात आहोत बर्गर खायला. लाईनीत उभे आहोत, ऑर्डर द्यायची आहे. तर बघा, आता फायनली ऑर्डर आली आहे, तुम्ही बघू शकता. मग चप्पल बघायला गेली होती, पण मला नाही आवडली, नाही आवडली. मी रिटर्न आली. बघितल्या पण नाही घेतली मी चप्पल. तसेच बाहेर आलो आम्ही. आणि आता आपण स्मार्ट बाजारात जात आहोत, थोडी खरेदी करायची आहे म्हणून. चला माझ्यासोबत. तिथे खूप खूप काही काही खूप छान छान सगळ्या वस्तू होत्या. बघा तुम्ही, तुम्ही बघा. ड्रेस छान वाटले म्हणून मी घ्यायला गेली. त्यातला मी एक येल्लो ड्रेस घेतला, तो मला खूप आवडला. फिरत होतो, फिरत होतो, मग ट्रॉलीमध्ये थोडंसं सामान घेतलं आणि मग झाली शॉपिंग थोडीफार. धन्यवाद.